नमस्कार मित्रांनो, Swadhyay Academy च्या यूट्यूब चॅनलवर मी जयश्री आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आपली जी सिरीज चालू आहे की मागच्या वर्षांमध्ये पी वाय क्यूज जे आपण बघतोय त्या पी वाय क्यूजमध्ये जे प्रश्न असे आपल्याला डिरेक्टली स्टेट बोर्डमधून आलेले आहेत असे प्रश्न आपण बघतोय. ठीक आहे, आता याच्यातला शेवटचा जो प्रश्न होता आपला मागच्या सहाव्या लेक्चरमधला तो हा होता आवर्त सारणीवरचा. ठीक आहे, त्याच्यावर मग आपण पूर्णच्या पूर्ण आवर्त सारणी आपल्याला दिलेलीच आहे स्टेट बोर्डने. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूया. आजचा पहिला प्रश्न आजचा पहिला प्रश्न जर आपण बघितला तर तो प्रश्न आपल्याला जसाच्या तसा, म्हणजे गणित दिसतंय पण ते गणित आपल्याला जसंच्या तसं पुस्तकात नाहीये, पण त्या गणिताचे जर समजा आपण फक्त अमाऊंट्स चेंज केल्या, नंबर्स चेंज केले तर तसं एक गणित आपल्याला इयत्ता नववीच्या दुसऱ्या चॅप्टरमध्ये बघायला मिळतंय. ठीक आहे, काय गणित आहे? एका माणसाला पंचवीस किलो वजनाची बॅग पाच मीटर उंचीवर नेण्यास तीस सेकंद लागतात, तर त्या माणसाने वापरलेली शक्ती किती? ठीक आहे, आता नववीचं जे चॅप्टर आहे दुसरं, त्याच्यामध्ये काय उदाहरण आलेलं आहे, स्वरालीला वीस किलो वजनाची बॅग पाच मीटर उंचीवर नेण्यास चाळीस सेकंद लागतात, तर तिची शक्ती किती? ठीक आहे, सेम क्वेश्चन आहे, सेम क्वेश्चन आहे, याच्यामध्ये डिफरन्स काय, फक्त इथे पंचवीस किलो आहे, इथे वीस किलो आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर उंची काय आहे, उंची दोघीकडे सेम आहे, इथेही पाच मीटर आहे, इथेही पाच मीटर आहे. त्याच्यानंतर तीस सेकंद वेळ आपल्या गणितामध्ये लागतोय आणि यांनी दिलेल्या गणितामध्ये चाळीस सेकंदाचा वेळ आहे. ठीक आहे, मग असं जर सगळं आपल्याला सेम आहे तर मग आपल्याला काय करायचं आहे, आता यांचा एम वीस के जी, आपला एम काय येणार आहे पंचवीस के जी आहे, यांची एच फाय मीटर, आपली एच फाय मीटर, यांचा टी फॉर्टी सेकंड, आपला टी सॉरी थर्टी सेकंड. ठीक आहे, इथे जरा टायपिंग मिस्टेक झालेली आहे, इथे आपला किती आहे थर्टी सेकंड आहे. इथे बघा गणित सोडवताना तीसच घेतलेलं आहे. ओके, आता फॉर्म्युला फॉर्म्युला जर बघितला आपण, इथे फॉर्म्युला काय आहे, F into M G, F is equal to M G, F is equal to M G. ठीक आहे, मग एम आपल्याला माहिती आहे ट्वेंटी फाईव्ह के जी. ठीक आहे, जी ची व्हॅल्यू जी असते, जी ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे नाईन पॉईंट एट. ठीक आहे, मग twenty five multiplied by ninety five nine point eight ते येतं तुमचं टू फॉर्टी फाईव्ह न्यूटन. ठीक आहे, टू फॉर्टी फाईव्ह न्यूटन. त्याच्यानंतर आता हे इथपर्यंत आपण आलोय, स्वरालीने पाच मीटर उंचीवर बॅग उचलताना झालेले कार्य, work, work is equal to F into S, F into S, F into S. आपला एफ काय आलेला आहे टू फॉर्टी फाईव्ह आलेला आहे, मग two forty five multiplied by S, S काय तुमची हाईट आहे. ठीक आहे, ठीक आहे, फाईव्ह मीटर. ठीक आहे, आता ते मल्टिप्लिकेशन केल्यावर आपल्याला उत्तर येतंय बाराशे पंचवीस जूल. ठीक आहे, आता त्याच्यानंतर पुढे पॉवर, पॉवर काय लागली आहे डब्ल्यू बाय टी. ठीक आहे, डब्ल्यू बाय टी. आपल्या डब्ल्यूची व्हॅल्यू काय आली वन टू टू फाईव्ह. ठीक आहे, one two two five divided by T, divided by T केला, आपला टी काय थर्टी सेकंड आहे. ठीक आहे, आपला टी किती आहे थर्टी सेकंड आहे. उत्तर आलं तुमचं forty point eighty three, forty point eighty three आलं उत्तर. ठीक आहे, अशा पद्धतीने बरेचसे प्रश्न येतात. मी तुम्हाला खूप सारे प्रश्न आतापर्यंत दाखवलेले आहेत. आपले सहा लेक्चर झाले, सहा लेक्चरमध्ये प्रत्येक लेक्चरमध्ये पाच प्रश्न, या दृष्टीने जर आपण बघितलं तर आपण तीस प्रश्न सोडवून झालेले आहेत फक्त आणि फक्त सायन्सचे, की जे आपल्याला स्टेट बोर्ड मध्ये सापडतात. आता हा दोन हजार एकवीसचा चालू आहे, अजून आपल्याला दोन हजार बावीसचे प्रश्न बघायचे, दोन हजार तेवीसचे प्रश्न बघायचे बाकी आहेत. म्हणजे फक्त विज्ञानाचेच आपल्याला डिरेक्टली स्टेट बोर्ड मधनं इतके प्रश्न येत आहेत. आता पुढचा प्रश्न आपण बघूयात. खालीलपैकी कोणत्या पेशी घटकाभोवती पटल किंवा आवरण नसते? ठीक आहे, आवरण नसते विचारलेलं आहे. ठीक आहे, आता आठवीचा जो दहावा चॅप्टर आहे त्या आठवीच्या दहाव्या चॅप्टरमध्ये आपल्याला हे पेशी आणि पेशी अंगके असं सगळं ते दिलेलं आहे. ठीक आहे, त्या सगळ्यामध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला एकेका लाईनमध्ये कुठेतरी काहीतरी सापडतं. तसं बघा आता इकडे सूक्ष्मदर्शीखाली पाहिल्यास तंतुकणिका दुहेरी आवरणाची बनलेली दिसते. ठीक आहे, तंतुकणिका जी आहे, तंतुकणिका म्हणजे काय तुमचं मायटोकॉन्ड्रिया. मग मायटोकॉन्ड्रियाला दुहेरी आवरण आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर लयकारिका हे साधे एकपटलाने वेष्टित कोश असून त्यामध्ये पाचक विका विकरे असतात. ठीक आहे, लयकारिका म्हणजे काय लायझोझोम, म्हणजे लायझोझोम मध्ये सुद्धा आपल्याला एक पटल आहे ना, एक पटल आहे. यांनी काय विचारलेलं पटल नाहीये, म्हणजे ह्या दोघांचं उत्तर नाहीये. ओके, पुढचं अजून बघूयात आपण. आता इकडे बघा आपण काय काय बघितलं, लयकारिका बघितली. लयकारिकामध्ये हे बघा हे एकेरी भित्ती आवरण आपण बघितलं, तंतुकणिका बघितली, तंतुकणिकेमध्ये आतील आवरण बाह्य आवरण म्हणजे डबल झालं. त्याच्यानंतर हरित लवक, हरित लवक म्हणजे काय क्लोरोप्लास्ट. क्लोरोप्लास्ट जर आपण बघितलं तर क्लोरोप्लास्ट मध्ये सुद्धा बघा बाह्य आवरण, आतील आवरण आणि मध्यावरणातील जागा म्हणजे आवरण आहेत त्याच्यामध्ये सुद्धा. मग क्लोरोप्लास्ट मध्ये सुद्धा आवरण आहे म्हटल्यावर तीन यांच्यामध्ये जर आवरण आहे आणि आपल्याला प्रश्न विचारलेला आहे कशात आवरण नाहीये, तर आपलं उत्तर काय आलं रायबोझोम. रायबोझोमला आवरण नाहीये. आपल्याला आवरण कशाला कशाला आहे हे दिलेलं आहे, मग आपल्याला उत्तर कळतंय ना. ठीक आहे, अशा पद्धतीने आपल्याला हा अभ्यास करायचा आहे. मित्रांनो बघा, तुमच्या करताच म्हणून आम्ही ही एक बॅच घेऊन आलेलो आहोत, state board foundation batch. State board foundation batch बद्दलचा जो इंट्रो व्हिडिओ आहे तुम्ही ऑलरेडी युट्यूबवर टाकलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही बघून त्याच्याबद्दल स्टेट बोर्ड बद्दलची या बॅच बद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये कळेल.
स्टेट बोर्ड का करायचंय हे मी तुम्हाला पहिल्या लेक्चरपासून सांगत आलेली आहे की आपल्याला खूप सारे प्रश्न येतात. मी तुम्हाला आत्ता थोड्या वेळापूर्वी सांगितलं की आपले सहा लेक्चर आतापर्यंत झालेले आहेत आणि सहा लेक्चरमध्ये प्रत्येकी पाच म्हणजे आपण तीस प्रश्न फक्त आणि फक्त सायन्सचे बघितलेले आहेत. असे आपल्याला अजून इतिहासाचे प्रश्न बघायचे आहेत, असे आपल्याला अजून भूगोलाचे बघायचे, असे आपल्याला अजून राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्र जे आपल्याला इतिहासामध्ये नागरिकशास्त्र आहे त्याच्यावरचे प्रश्न बघायचे आहेत. तर हे सगळे प्रश्न जर आपण एकंदरीत केले तर पाच वर्षामध्ये आपण कमीत कमी शंभर प्रश्नांपर्यंत पोहोचू असं मला वाटतंय. ठीक आहे, कारण एकट्या सायन्सने आपले तीस प्रश्न आतापर्यंत झालेले आहेत आणि अजून पुढचे काही लेक्चर्स आपले सायन्सवर होणार आहेत. ठीक आहे, तर एकंदरीत जर आपण असा विचार केला की आपल्याला फक्त सायन्सचेच जर समजा आपण पंचेचाळीस पन्नास प्रश्न करतोय तर इतिहास आणि भूगोल अजून आपल्याला ऍड केलं तर पाच वर्षामधले जर शंभर प्रश्न आपण विचार केले, पाच वर्षात शंभर म्हणजे एका वर्षाला वीस प्रश्न, वीस प्रश्न म्हणजे सरळ सोट चाळीस मार्क आपल्याला फक्त आणि फक्त स्टेट बोर्ड मधनं मिळत आहेत. आणि ते सर्वच्या सर्व प्रश्न आपण आपल्या युट्यूबमध्ये पण घेतलेले आहेत आणि जे संभाव्य प्रश्न आहेत की हे प्रश्न येऊ शकतायत, एकंदरीत एमपीएससी अशा पद्धतीचे प्रश्न विचारते, हे सर्व प्रश्न आपण आपल्या ह्या बॅचमध्ये घेतलेले आहेत. बॅच बद्दलचा इंट्रो व्हिडिओ तुम्ही एकदा पुन्हा बघा किंवा तुम्हाला जर या बॅच बद्दलची अजून काही माहिती हवी असेल तर या नंबरवर कॉल करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी आपली फीज आहे थ्री ट्रिपल नाईन, ती फीजवर आपण सध्या एकवीस जून पर्यंत किंवा शंभर ऍडमिशन होईपर्यंत, फक्त पहिल्या शंभर ऍडमिशनला, जर समजा एकवीस जूनच्या आधी आपले शंभर ऍडमिशन झाले तरी सुद्धा हा कुपन कोड तुम्हाला मिळणार नाही, तुम्हाला ट्रिपल नाईन मध्ये ऍडमिशन होणार नाही. किंवा शंभर ऍडमिशन जर समजा झाले नाहीत आणि एकवीस जूनला तारीख संपली तरी सुद्धा तुम्हाला ते मिळणार नाही. त्याच्यामुळे लवकरात लवकर ऍडमिशन घ्या, लवकरात लवकर, कारण बरेचसे विद्यार्थी घेत आहेत, शंभरच विद्यार्थी सांगितल्यामुळे शंभर विद्यार्थ्यांना नऊशे नव्याण्णव मध्ये ही बॅच मिळणार आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर ऍडमिशन घ्या जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा यात होईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. मानवाच्या पोटामध्ये कोणते जठर रस स्रावतात? ठीक आहे, मानवाच्या पोटामध्ये कुठले जठर रस स्रावतात? आता सातवीचा जो बारावा चॅप्टर आहे ज्याच्यामध्ये आपल्याला पूर्णपणे पचन संस्था दिलेली आहे, त्या चॅप्टरमध्ये जर आपण बघितलं तर आपल्याला असं पूर्ण एक जठर दिसतं. ठीक आहे, आता हे मी तुम्हाला कट करून दाखवू शकत होते पुढच्या याच्यावर किंवा इथे मोठं करून, पण ते पूर्ण आलं नसतं, म्हणून मग मी काय केलंय की पूर्ण इथे साईडलाच घेतलेलं आहे. ठीक आहे, जठर अन्ननलिकेच्या मोठ्या पिशवीसारख्या भागाला जठर म्हणतात. ठीक आहे, शरीरातली सगळ्यात मोठी ग्रंथी आहे जठर, म्हणजे मानवी शरीरातील सगळ्यात मोठी ग्रंथी कुठली आहे? जठर आहे. जठरातील जाठर जाठर ग्रंथींमधून जाठर रस स्त्रवतो. आपल्याला तेच विचारलेले, जठर रस स्त्रवतात. मानवाच्या पोटामध्ये कोणते जठर रस स्त्रवतात? मग आता हे कुठले जठर रस रस आहेत? हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि म्युकस. ठीक आहे, हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि म्युकस. ठीक आहे, आता इथे बघूयात, इथे पेप्सिन आहे पण ट्रिप्सिन आहे, ट्रिप्सिन नाहीये.
बरोबर. ट्रिप्सिन नाहीये परत, ठीक आहे. अमायलोपेप्सिन नाहीये, म्हटल्यावर तीन ऑप्शन्स गेले. याच्यामध्ये बघा हायड्रोक्लोरिक आम्ल आणि पेप्सिन, आपल्याला काय काय दिलेलं आहे? हायड्रोक्लोरिक आम्ल, पेप्सिन आणि म्युकस. ठीक आहे, म्युकस यांनी इथे लिहिलेलं नाहीये, पण हायड्रोक्लोरिक आणि पेप्सिन हे दोन गोष्टी तर इथे यांनी दिलेल्या आहे. म्हणजे आपलं उत्तर काय आलं? हायड्रोक्लोरिक आम्ल आणि पेप्सिन, तिसरं उत्तर आपलं आलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न आपण बघूयात. परत अतिशय सोपा प्रश्न आहे. ठीक आहे, आता हा प्रश्न मी तुम्हाला तुम्ही सोडवायचा प्रयत्न करा. ठीक आहे, मी थोडासा एक्सप्लेन करून देते फक्त. बत्तीस ग्रॅम मिथेन, बत्तीस ग्रॅम मिथेन ज्याचं रेणू वस्तुमानांक काय आहे? सोळा ग्रॅम पर मोल. ठीक आहे, आणि एकशे ब्याण्णव ग्रॅम ऑक्सिजन याचं रेणू वस्तुमान किती आहे? बत्तीस ग्रॅम पर मोल. एकत्र मिसळले हे दोन वायू जर एकमेकांशी रासायनिक अभिक्रिया करत नसतील तर मिथेन वायूचे मोल फ्रॅक्शन किती? मिथेन वायूचं मोल फ्रॅक्शन यांनी फक्त विचारलेलं आहे. ठीक आहे, मग आता कसं करायचं आपल्याला? आपल्याला नव नववीच्या चौथ्या चॅप्टरमध्ये यांनी दिलेलं आहे की पदार्थाच्या मोलची संख्या, हे मोलची संख्या आपल्याला विचारलेली ना, मोल फ्रॅक्शन. आता ही मोलची संख्या कशी निघते? पदार्थाचे ग्रॅम मधील वस्तुमान भागिले पदार्थाचे रेणू वस्तुमान. ठीक आहे, पदार्थाचे ग्रॅम मधील वस्तुमान भागिले पदार्थाचे रेणू वस्तुमान. ठीक आहे, आता पदार्थाचे ग्रॅम मधील वस्तुमान आपण पहिले मिथेनचं मी तुम्हाला करून दाखवते. बत्तीस भागिले सोळा. ठीक आहे, इथेच जरी आपण केलं बत्तीस भागिले सोळा हे येणार आहे आपलं दोन. ठीक आहे, त्याच्यानंतर अं एकशे ब्याण्णव भागिले बत्तीस, एकशे ब्याण्णव भागिले बत्तीस. आता एकशे ब्याण्णवचा पाढा काही आपल्याला, बत्तीसचा पाढा काही आपल्याला येत नाही, मग आपण काय करणार? सोळा एक सोळ, सोळ दुने बत्तीस, सोळा एक सोळा, तीन उरले, सोळा एक सोळ, सोळ दुने बत्तीस, सहा बे एक बे, बेसक बारा. ठीक आहे, मग आता हे दोन आणि सहा आपले आले, दोन आणि सहा आले. आता ह्या दोन आणि सहा मध्ये काय करायचं? हे एकत्र मिसळले म्हणजे काय होणार आहे? दोन अधिक सहा होणार आहे. दोन अधिक सहा किती होत आहे? आठ होत आहे. ठीक आहे, आता ह्या आठला काय करायचं? याच्यामध्ये मिथेनचं फक्त मोल फ्रॅक्शन किती असणार आहे दोघांना एकत्र केल्यावर? ह्या आठ मधला दोन जो आहे तो मिथेन आहे, बरोबर. मग आपण काय करूयात, ह्या आठचे इक्वल इक्वल पार्ट जर केले तर याचे किती पार्ट होतात? चार पार्ट होतात, दोन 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 दोन. ठीक आहे, आणि हंड्रेड पर्सेंटच्या हिशोबाने जर विचार केला तर हे सगळे किती होणार आहे? झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. ठीक आहे, zero point twenty five, zero point twenty five, zero point twenty five, zero point twenty five असे हे चार वेळा केले तर ते होतं एक, बरोबर. म्हणजे उत्तर काय येणार आहे आपलं? Zero point twenty. Common sense, थोडासा कॉमन सेन्स आणि थोडंसं गणित, असं एकंदरीत हा प्रश्न आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न आपण बघूयात. खाली दिलेल्या विधानांपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? चार विधानं दिलेली आहेत, बरोबर. चार पैकी कोणती विधानं बरोबर आहेत? ठीक आहे, आता आपण बघूयात. हिरा विद्युत दुर्वाहक आहे. ठीक आहे, आपल्याला इयत्ता नववीच्या तेराव्या चॅप्टरमध्ये हे सगळं दिलेलं सापडतं. ठीक आहे, इयत्ता नववीचा तेरावा चॅप्टर. आता हिरा विद्युत दुर्वाहक आहे. हिरा विद्युत दुर्वाहक असतो कारण त्यात मुक्त इलेक्ट्रॉन नसतात. ठीक आहे, हे वेगळ्या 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 लाईन्स मी एकत्र करून दिलेल्या आहेत तुम्हाला. त्या पूर्ण चॅप्टरमध्ये तुम्हाला हे हिऱ्याबद्दलची माहिती सापडेल. कार्बनचे जे आयसोटोप्स आहेत त्याच्यावर ही सगळं दिलेलं आहे. ठीक आहे, पुढचं काय, ग्रॅफाईटमध्ये द्विमितीय पत्रकासारखी संरचना असते, असं कुठेही दिलेलं नाहीये चॅप्टर. ठीक आहे, तिसरं काय, ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे. ठीक आहे, ग्रॅफाईट विद्युत वाहक आहे. आता इकडे बघा, ग्रॅफाईटमध्ये आतील संपूर्ण स्तरात मुक्त इलेक्ट्रॉन फिरत असतात म्हणून हे विद्युत सुवाहक आहे. ठीक आहे, म्हणजे आपले हे बरोबर आलं, हे बरोबर आलं. ठीक आहे, आता एक मिनिट इकडे बघूयात. ग्रॅफाईटमध्ये कार्बनचा प्रत्येक अणू इतर तीन कार्बन अणूंसोबत अशा प्रकारे बंधित असतो की त्यामुळे त्याची प्रतलीय षटकोनी रचना तयार होते. इथे काय दिलेलं आहे आपल्याला, द्विमितीय पत्रकासारखी संरचना असते. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचं काय आहे आपलं, खडकाला भोक पाडायला हिरा वापरतात. खडकाला भोक वापरा पाडायला हिरा वापरतात. काच कापण्याच्या व खडकाला छिद्र पाडण्याच्या उपकरणात हिरे वापरतात. म्हणजे आपलं काय झालं, तीन करेक्ट आलेले आपल्याला माहिती आहे. आता असं ऑप्शन कुठे दिसतंय का आपल्याला, ए बी ए सी आणि डी नाही. इथे ए बी सी आहे, इथे ए बी आहे, इथे बी सी आहे. डीचा इथे तिघांमध्ये कुठलाही उल्लेख केलेला नाही, पण आपल्याला डी मध्ये तर उत्तर दिसतंय. मग अशा वेळेला काय होणार आहे, आता आपल्याला हे लक्षात येत नाही की नक्की रचना कशी आहे, पण ह्या बाकीच्या तिघांवरनं आपल्याला उत्तर कळतंय की तीन करेक्ट आहे, पण इथल्या ऑप्शनमध्ये ते दिसत नाहीये. म्हणजे मग काय झालं, वरील सर्व बरोबर. ठीक आहे, वरील सर्व बरोबर अशा पद्धतीने आपलं उत्तर आपण काढलेलं आहे. ठीक आहे, पुन्हा मी सांगते एकदा की जर तुम्हाला बॅच बद्दलची माहिती हवी असेल तर या नंबरवर फोन करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे शेअर करा, कारण की बॅच अतिशय स्वस्तात आपण ठेवलेली आहे. पहिल्या शंभर विद्यार्थ्यांसाठी तर अगदी पंच्याहत्तर टक्के आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. त्यामुळे काय होईल की तुम्हाला जास्तीत जास्त त्याचा फायदा उचलता येईल. Thank you.